पोलीस भरतीची जाहिरात कधी येणार हा पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप मोठा प्रश्न सध्या पडलेला आहे. मराठा आरक्षण, त्यानंतर आचारसंहिता, निवडणुका यामुळे सर्व विद्यार्थी हे कन्फ्यूज झालेले आहेत की नेमकं आता जाहिरात येणार कधी, माझी अभ्यासाची तयारी मी कशी करू. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नेमकी जाहिरात कधी येणार. अंदाजित आता हे सगळे अंदाज असतील की जाहिरात कधी येणार. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र खाकीच्या प्लॅटफॉर्मवरती तुमचं स्वागत आहे. जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी महाराष्ट्र खाकी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया की जाहिरातीची आता सध्या काय पोझिशन आहे, जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो बघा, महाराष्ट्र खाकी टीमने तुमच्यासाठी एक बॅच लॉन्च केलेली आहे जिचं नाव दिलेलं आहे विजेता बॅच वन पॉईंट झिरो. या बॅचमध्ये तुम्हाला गणित विषयासाठी गवारे सर असतील, सामान्य विज्ञानसाठी बालाजी गीते सर, मराठीसाठी बिडवे सर आणि बुद्धिमत्तेसाठी गणेश सावंत सर असतील. ही जी बॅच असणार आहे ही पूर्णपणे एक वर्षासाठी तुम्हाला राहील. यामध्ये लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला भेटणार आहे आणि विद्यार्थी मित्रांनो एकशे नव्याण्णव रुपये एक वर्षासाठी या बॅचची फीस असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, जाहिरात कधी येणार आता सर्वात मोठा प्रश्न विद्यार्थ्यांना पडलेला आहे, कारण की काही विद्यार्थी हे अभ्यास करताय, खूप मेहनत करताय, एक वर्षापासून अभ्यास करताय, त्यांना माहिती नाही आहे की जाहिरात कधी येणार आणि काय होणार. तर आपण बघूया विद्यार्थी मित्रांनो की आता हे बघा, इथं मराठा आरक्षण आणि पोलीस भरती याचा काही संबंध आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो, मराठा आरक्षण आणि पोलीस भरती संदर्भात जी जाहिरात येणार आहे त्या त्या बाबतीत आणखी काहीही ठोस निर्णय झालेला नाही आहे. आणि मराठा आरक्षण जे भेटलेलं आहे ते त्यामध्ये काही नवीन प्रवर्ग तयार झालेला नाही आहे, त्यामुळे भरती संदर्भात किंवा कुठलीही जाहिरात येण्यासंदर्भात काहीही अडचण नाही आहे. मराठा आरक्षणामध्ये जर एखादा नवीन प्रवर्ग तयार झाला असता, आता इथं बघा एस सी बी सी तर आहेच, ओ बी सी तर आहेच. आता जे आरक्षण लागू करण्यात आलं आहे त्यामध्ये ओ बी सीमध्ये मराठा विद्यार्थी जाणार आहे, म्हणजे एस सी बी सीमधून ते याच्यामध्ये ओ बी सीमध्ये जातील, त्यामुळे इथं कुठंही नवीन प्रवर्ग तयार झालेला नाही आहे. जर एखाद्या वेळेस नवीन प्रवर्ग तयार झाला असता आणि मग तर जाहिरात लांबली असती, पण असं इथं कुठं झालेलं नाही आहे. जे मराठा कास्टचे विद्यार्थी असतील ते त्यांच्याकडे जर सर्टिफिकेट त्यांनी काढलं तर ते ओ बी सीमध्ये जातील. आता यामध्ये बघा कसं आहे की ओ बी सीमध्ये जर त्यांचं सर्टिफिकेट निघालं तर ते ओ बी सीमध्ये जातील. आता आणि जाहिरात आल्यानंतर त्यामध्ये काही वेळ दिलेला असतो बघा तुमच्यासाठी की तुमच्याकडे जर सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही ते काही महिन्यामध्ये तुम्हाला वेळ देतील की एक महिन्यामध्ये काढा किंवा दोन महिन्यामध्ये काढा. या वेळेमध्ये जर तुम्ही ते काढून दिलं तर तुम्ही ओ बी सीमध्ये सुद्धा पात्र होऊ शकता. त्यामुळं असं कुठं काही नाही आहे की यामुळे भरती लांबेल का काय होईल. एस सी बी सीसाठी आपल्याला माहिती आहे की दहा टक्के आधी आरक्षण होतं, त्यावेळेस पण मागच्या भरतीमध्ये जे झालं की त्यासाठी वेळ दिला होता. ज्यावेळेस एस सी बी सी नवीन आलं होतं त्यावेळेस शासनाने त्यांना दोन महिन्याचा वेळ दिला होता. आता इथं पण तसंच होईल. ओबीसी विद्यार्थ्यांनी ज्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळालेलं आहे किंवा ज्यांना काढायचं आहे त्यांच्यासाठी शासन वेळ देईल. त्यामुळं मराठा आरक्षणामुळे जाहिरात लांबेल असं कुठेही काही दिसत नाहीये. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, त्यानंतर काय होतं, जर भरतीला स्थगिती द्यायची तर सामान्य प्रशासन विभाग हे काय करतं की एक परिपत्रक किंवा मग एक जी आर काढतं की या या कारणामुळं किंवा निवडणुकीच्या कारणामुळं आपण भरती प्रक्रिया स्थगित करत आहोत. अद्यापर्यंत कुठलंही सामान्य प्रशासन विभागाकडनं असं पत्र किंवा जी आर कुठं आलेला नाही आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनो घाबरून जाऊ नका की भरती प्रक्रिया ही कधी होईल, भरती प्रक्रिया होईल की नाही होईल म्हणून. त्यामुळं आधी आपण एक बघूया की जर हा जी आर कुठं आला तर मग म्हणता येईल की जाहिरात आता कुठंतरी थांबलेली आहे. त्यानंतर बघा, आता वयवाढी संदर्भात निर्णय झालेला आहे की एकोणनव्वद नव्वदचे जे विद्यार्थी आहेत त्यांना वयवाढ ही मिळालेली आहे, म्हणजे ते पात्र राहतील. नव्वद एक्क्याण्णव वाल्यांचा सॉरी एक्क्याण्णव ब्याण्णव वाल्यांचा प्रश्न आहे की त्यांचा आणखी आंदोलन चालू आहे आणि आम्हाला पण असं वाटतं की सरसगट सर्वच विद्यार्थ्यांना एकदा या भरतीमध्ये चान्स दिला पाहिजे. पण आता हे काही आपल्या हातात नसतं, हे जे आपलं शासन असेल किंवा मग पोलीस विभाग असेल हे निर्णय घेत असतं. त्यामुळं यामध्येही काहीही असं वाटत नाही की या कारणामुळे सुद्धा जाहिरात लेट होईल की काय होईल म्हणून. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, आता आचारसंहिता आणि भरती, आता यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होणार आहे की काय लगेच कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या लवकरात लवकर घेण्यात याव्या आणि तशी हालचाल प्रशासन महाराष्ट्र शासनातर्फे चालूसुद्धा आहे की या कोर्टाचा आदेश त्यांना मानावाच लागणार आहे आणि या निवडणुका त्यांना घ्याव्याच लागतील. तर विद्यार्थी मित्रांनो, असा एक अंदाज आहे, असं वाटतंय की आधी आपली जाहिरात येईल, त्यानंतर आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागल्यानंतर निवडणुका होतील आणि निवडणुका झाल्यानंतर आपली जी पुढची प्रक्रिया ती होईल, म्हणजे तुमची मैदानी असेल मग लेखी असेल, हे निवडणुका झाल्यानंतर होईल असा एक अंदाज या क्षणाला तरी वाटतोय. आणखी कुठंही काही ऑफिशियली आलेलं नाहीये, त्यामुळे विद्यार्थी तुम्ही कन्फ्यूज होऊन जाऊ नका की काय होईल, नंतर होईल, आधी होईल. तुमचा जो अभ्यास चालू आहे ते तुम्ही कंटिन्यूमध्ये राहू द्या, त्यामुळं विचार करू नका. तुम्ही जो रुटीन तुमचा आहे ते रुटीन डिस्टर्ब करू नका. काय होतं, विद्यार्थ्यांना वाटतं की आता जाहिरातीला उशीर होणार आहे, मग मी माझं थोडंसं नंतर करू, आता करू, थोडंसं मुलांना कन्फ्युजन होतं. त्यामुळं असं कन्फ्यूज कुठे येऊ नका होऊ नका. आपला जो अभ्यास चालू आहे तो कंटिन्यू राहू द्या, आपलं जे ग्राउंडचं प्रयत्न ग्राउंड करताय तुम्ही ते पण कंटिन्यू राहू द्या. आता जाहिरात एक अंदाज मी तुम्हाला सांगितला की असं होऊ शकतं. आता बघा यामध्ये काय असतं, आता जाहिरातीबद्दल आपण बोललो तर आता स सर्वप्रथम काय होतं की बिंदू नामावली तयार होते, त्यानंतर बिंदू नामावली तयार झाली की त्यानंतर ती वित्त विभागा विभागाकडे जाते. वित्त विभाग मग त्या भरतीला मान्यता देतं, मग ते मंत्रिमंडळाची बैठक होते, त्यामध्ये जी आर निघतो. आता इथपर्यंत आपली प्रोसेस झालेली आहे, मंत्रिमंडळाची बैठक होऊन जी आर आलेला आहे. आता आपण वाट पाहतोय जाहिरातीची. फक्त आता इथं आचारसंहिता कधी लागते यावर सगळं डिपेंड राहणार आहे. जर आचारसंहिता या पुढच्या दोन महिन्यामध्ये लागली तर मग आपली जी जाहिरात आहे ती आधी येऊन जाईल, म्हणजे ऑक्टोबरच्या मध्यामध्ये असा एक अंदाज वाटतोय की ऑक्टोबरच्या मध्यामध्ये म्हणजे दुसऱ्या आठवड्यात किंवा तिसऱ्या आठवड्यात जाहिरात येणं अपेक्षित आहे. पण हे सगळे अंदाज आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनो जोपर्यंत महाराष्ट्र शासनाकडनं काही ऑफिशियल आपल्याला येत नाही तोपर्यंत तुम्ही कोणत्याही चॅनलवरती किंवा मग कोणत्याही एखादा सर सांगतोय किंवा काही सांगतोय यावर विश्वास ठेवू नका. तुमचा अभ्यास तुम्ही कंटिन्यू राहू द्या. आता पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर तयारी व्यवस्थित करून घ्यायची असेल आणि तुम्हाला जो आता वेळ मिळणार आहे, आता मी तुम्हाला सांगितलं की ऑक्टोबरच्या मध्यामध्ये जाहिरात येऊ शकते, त्यानंतर आचारसंहिता लागेल, त्यानंतर निवडणुका होतील आणि मग त्यानंतर तुमची मैदानी चाचणी होईल आणि लेखी चाचणी होईल. आता साधारण एक असा अंदाज वाटतोय की दोन हजार सव्वीसमध्येच या सगळ्या गोष्टी होतील, म्हणजे तुमची मैदानी आणि लेखी एक असा अंदाज वाटतोय. तर त्यासाठी तुमची तयारी जी चालू आहे ती तयारी चालू असताना आम्हीही तुमच्यासाठी एक विजेता बॅच वन पॉईंट झिरो घेऊन आलेलो आहे. यामध्ये बघा तुम्हाला बुद्धिमत्तेसाठी गणेश सावंत सर, लक्ष्मण गवारे सर, त्यानंतर बालाजी गीते सर, मराठीसाठी बिडवे सर, ही एकदम तज्ज्ञ मंडळी तुमच्याकडनं सर्व बेसिकपासनं तयारी करून घेतील. छोट्या छोट्या तुमचे वजाबाकी, भागाकार इथपासनं हे तयारी करून घेतील. मराठीचाही कोणताही तुमचा टॉपिक असो, काही अडचण असली तरी हे सर तुम्हाला बेसिकपासनं सांगतील, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. एकदम परफेक्टली तुमच्यासाठी हे सर मार्गदर्शन करतील. आता या फेस या बॅचची फीस बघा फक्त एकशे नव्याण्णव रुपये ठेवण्यात आलेली आहे वर्षभरासाठी. आता या बॅचमध्ये तुम्हाला काय मिळणार विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये बघा तुम्हाला लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर मिळतील. हे पूर्णपणे एक वर्षासाठी तुम्हाला राहील. म्हणजे तुम्ही जर तुमचं एखाद्या वेळेस लाईव्ह लेक्चर करणं नाही झालं तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चरसुद्धा बघू शकता, किंवा यापूर्वी जे आमचे लेक्चर झालेले आहेत, आता तुम्ही आता जर बॅच जॉईन केली तर यापूर्वीचे लेक्चर तुम्हाला तिथं त्या ॲपमध्ये दिसतील. आता आमचं जे ॲप आहे ते सारथी एज्युकेशन नावानं हे ॲप आहे, ते ती प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही डाउनलोड करा. ते डाउनलोड केल्यानंतर काही प्रो माहिती भरल्यानंतर तुम्हाला पोलीस भरतीची बॅच दिसेल. त्या बॅचमध्ये जाऊन तुम्ही जर बॅच परचेस केली तर तुम्हाला या सर्व गोष्टी भेटतील. आता यामध्ये लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर आहे, बॅचची वैधता एक वर्षासाठी आहे, म्हणजे एक वर्षभर तुम्ही ते पूर्ण ॲप वापरू शकता, लाईव्ह अँड रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही बघू शकता. त्यानंतर काय आहे बघा, क्लास क्लास नोट्स असतात, म्हणजे जे वर्गामध्ये तुम्हाला शिकवण्यात आलेलं आहे म्हणजे क्लासमध्ये ते तुम्हाला त्याचे नोट्स भेटतील. होमवर्क्स नोट्स पण आम्ही देतो, प्रॅक्टिस नोट्ससुद्धा या बॅचमध्ये देण्यात येणार आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये मोफत क्विज असतात, त्याचबरोबर टॉपिकनुसार टेस्ट असते. आता बघा एखादा टॉपिक आहे, शेकडेवारी असेल किंवा मग इकडं टक्केवारी असेल, हे जे टॉपिक आहेत या टॉपिक झाल्यानंतर तुम्हाला त्या टॉपिकवर जे प्रश्न संभाव्यता येऊ शकतात ते टेस्टमध्ये तुम्हाला देण्यात येतील. त्यानंतर सराव पेपर सुद्धा आम्ही त्यामध्ये टाकलेले आहेत, जवळजवळ शंभर पेपर आम्ही त्यामध्ये दिलेले आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, आता इथं महत्त्वाचा मुद्दा आहे अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन. आता यामध्ये काय होतं बघा, एखादा जो अधिकारी आहे तो त्याने कशा पद्धतीने त्याची तयारी केली होती पोलीस भरतीची, त्याला किती वेळ लागला होता किंवा मग त्याने मैदानी चाचणी कशी दिली होती, त्यानंतर लेखी कशी दिली होती, हे मार्गदर्शन खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळं अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन जर एखाद्या तुम्ही अनुभव अनुभवी व्यक्तीकडून ऐकलं तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होतो. त्यानंतर मैदानी चाचणीबद्दल सुद्धा आम्ही तुम्हाला मार्गदर्शन देणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, अशी पॉवर पॅक्ड बॅच तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे. त्यामुळं लवकरात लवकर तुम्ही Maharashtra Khaki टीमला सबस्क्राईब करा आणि प्ले स्टोअरवर जाऊन सारथी एज्युकेशन नावाचं जे ॲप आहे ते डाउनलोड करा. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, जाहिरातीबद्दल तर मी सांगितलं, त्यामुळं तुमची तयारी तुम्ही कुठेही थांबू नका, जे आहे ते तुम्ही व्यवस्थित तुमचं रुटीन चालू द्या. तर ही होती विद्यार्थी मित्रांनो जाहिरातीबद्दल माहिती. कन्फ्यूज नका होऊ कुठेही. शंभर टक्के ऑक्टोबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जाहिरात येण्याचा अंदाज आहे, त्यामुळं तयारी व्यवस्थित राहू द्या आणि आमच्या प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.